मंडळींनो नमस्कार, मी Ankit Chandekar स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मागचा भाग तर तुम्ही सर्वांनी बघितला असेल, नाही बघितला असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि त्या व्हिडिओला एकदा बघा. तर आपण आज माहिती घेणार आहोत अशाच महान संतांची, म्हणजे श्री संत नगाजी महाराज यांच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊया. आणि याच्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे श्री अ, नारायणजी कडूकर, जे मंदिराचे मुख्य पुजारी आहे. चला सुरू करूया.
नमस्कार.
पुंडलिका वरदे ज्ञानदेव गोपाळ स्वामी समर्थ
तुम्ही तुम्ही बसा, तुम्ही मोठे आहे बरं, तुम्ही तुम्ही आधी बसा. नाही नाही हा बरं बसा.
सगळे.
तर मंदिरातले जे मुख्य पुजारी आहे ते यांनी आहे. तर मु- मंदिराबद्दल आपल्याला आणि nagaji Maharaj बद्दल पूर्ण माहिती देणार आपल्याला. नमस्कार.
रामकृष्ण हरी. स्वामी समर्थ nagaji Maharaj यांचा जीवन चरित्र आपण पाहूया. स्वामी समर्थ nagaji Maharaj यांच्या आई वडिलाचे नाव जसे पंढरपूरचे विठोबा रखमाई, माऊली ज्ञानोबाराच्या आई वडिलाचं नाव विठोबा रखमाई, त्याप्रमाणे नगाजी महाराजच्या आई वडिलाचं नाव विठोबा रखमाई. मूळ वस्ती गजा महाराज शेगाव मेहकर आहे, त्याची मूळ वस्ती जिल्हा बुलढाणा. तर त्यावेळेस खूप दुष्काळ पडला, सगळे लोक आपापल्या आसरा निघून गेले. यांना वाटलं कुठं जावं. त्यावेळेस नागपूरचे जे रघुजीराजे भोसले आहेत ना, त्यांचे आजोबा मुधोजी भोसले फार दामाजी पंतासारखे अन्नदान करणारे, त्यांच्या आश्रयानं जावं म्हणून निघाले. पूर्वी काय मोठा गाठा नाही पायदळ निघाला. ज्या गावाला संध्याकाळ तिथे मंदिरमध्ये जायचे, माऊली ज्ञानोबाराचा हरिपाठ करायचे. असं करता करता आपल्या परिसरामध्ये आले, गंगेवर स्नान केलं, तीर्थ घेतलं, गावामध्ये आले. संध्याकाळ झाली होती. त्या गोपालकृष्णाचं लहानसं मंदिर होतं, तिथे माऊलीच्या हरिपाठाला सुरुवात केली. गावाला एवढा कोण छान हरिपाठ करते, सगळे लोक एकत्रित झाले. नंतर विचारपूस केली कुठचे का, ते म्हणे आम्ही गजा महाराज शेगावकडले आहोत, आमच्याकडे दुष्काळ पडला मग आम्ही इकडे नागपूरकडे निघालो. तर म्हणे इथे स्थायिक व्हा, आम्ही गावाला तुमची राहण्याची व्यवस्था करू, अशा सज्जन माणस समाजाला गरज आहे. मग ते इथे स्थायिक झाले. आपण तर एकच वेळा आरती हरिपाठ प्रार्थना करतो, कित्येक लोक तर करतही नाही, देवच नाही म्हणतात. काय काय सुशिक्षित मंडळी सायन्स is God म्हणतात. पण देवाचं महत्व, संतांचं महत्व, आई वडिलाचे महत्व केव्हा कळते? ज्याप्रमाणे भूक लागल्यावर अन्नाचं महत्व कळते, तहान लागल्यावर पाण्याचं महत्व कळते, त्याप्रमाणे देवांचं, संतांचं, आई वडिलाचं महत्व संकटाच्या वेळेस कळते. देव आहे किंवा नाही, संत आहे किंवा नाही, आई वडिलाचं किती महत्व संकटाच्या. अंतकाळी तैसा संकटाच्या वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाळी. तर नगाजमाचे आई वडील दिवसातून एकवीस वेळा ज्ञानोबाराचा हरिपाठ करायचे. त्याला त्रिकाल संध्या म्हणतात. सकाळी सात वेळा, दुपारी सात वेळा, संध्याकाळी सात वेळा, असं सतत सतरा वर्ष केल्यानंतर ना नागराय त्यांच्या स्वप्नात आले. पहाटचं स्वप्न धार्मिक असते, ब्रह्ममुहूर्तावर पहाटे तीन ते सहा. मी वना नदी किनारी राहतो. इकडून वना नदी आलेली आहे, इकडून पोथरा नदी, समोर संगम आहे, नंतर समोर wardha नदी आहे, तिथे राहतो. माझ्या डोक्याला जखम झाली तरी तुम्ही साफ कर. आता नागासोबत थोडे दचकले. सकाळी उठले, उदास होते. बायचा ते होता उठल्या मालकांना नमस्कार करा, पतिव्रता धर्म. नमस्कार करायला गेले तर नाराज दिसला. मग काहून नाराज? तर स्वप्न पडलं कोणतं नागाचं. बाईनं धीर दिला. एकमेकाला धीर देणं महत्व आहे. स्वप्नातलं कुठं खरं असते का बा? त्या दिवशी ते गेले नाही. पुन्हा दुसऱ्या स्वप्न पडलं, तुला बोलावतो पण येत नाही. त्याचे मित्र होते रामजी पाटील म्हणून, बाराहाती अजूनही घराणं आहे. त्यांना सांगितले, म्हणे अरे स्वप्नातलं खरं नाही आणि दुसरं नागाचं स्वप्न. नागाची भेट म्हणजे साधारण काम नाही, मिळालं तर जीवही गमवावा लागेल. त्या दिवशी ते गेले नाही. पुन्हा तिसरे स्वप्न पडलं, तुला बोलावतो पण तू येत नाही, आता आला तर ठीक, नाही तुझ्या सकट पाटला सकट पूर्ण गावाचा विनाश करेल. हे विचारवंत होते. आपल्याला बोलावलं आपण गेलं पाहिजे, आपल्यासाठी गावाला कशा त्रास. सकाळी उठले, देवाची पूजा अर्चा केली आणि निघाले. कोणत्याही कामाला सुरुवात करताना देवाचं नाव घेऊन सुरुवात करावं. नाम विठोबाचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे.
टाकावे.
अशा प्रकारे निघाले तर गावाली त्यांच्या मागोमाग. कसं काय दृश्य आहे बा पाहावं. गेले वना नदी किनारी, पिंपळा झाडाजवळ हात जोडले. महाराज म्हणे दोन दिवस मी विश्वकर्मा नाही, क्षमा करा आणि या. असं म्हणता क्षणी फार मोठा भुजंग निघाला फुसफुस करत. तर सगळे लोक उठून पळाले. व्यवहारातला अनुभव आहे. सुख के सब साथी दुःख में ना कोय. सगळे उठून पळाले, हे उभे होते बसून गेले. त्यांचे डोळे दिपले ते दृश्य पाहिल्याबरोबर. बसल्याबरोबर नागराय त्यांच्या जवळ आले. त्यावेळी ते आयुर्वेदिक औषध देणार होते. नगायत माझे वडील, अजून नगायत जन्म व्हायचाच आहे. घरून सगळं मलमपट्टी नेली होती. हातानं पाहिलं डोक्याला लहानशी गाठ होती, त्याला गळू म्हणतात. ते शस्त्रानं साफ केली, मलमपट्टी लावली, नमस्कार केला. नागराय निघून गेले, ही आले. पुन्हा दोन दिवसांत स्वप्न पडलं, पुन्हा जखम साफ केलं, माझं दुःख कमी झालं. तरी आता यांना हिंमत आली होती. पुन्हा देवाची पूजा अर्चा केली आणि निघाले. गेले पुन्हा मलमपट्टी लावली, सगळ्या नागरायाचं दर्शन घेतलं, आरती प्रसाद झाला. पुन्हा नागराय गेले, ही गावाकडे आले. पुन्हा दोन दिवसांत स्वप्न पडलं, जखम निमित्त मात्र होतं. पुन्हा अखंड नामचिंतन केलं, फार उपकार झाले. आपण म्हणतो ना हरिपाठात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक वेळ जर दररोज हरिपाठ केला तर अगाध पुण्य येते. हे तर एक विश्व किती पुण्य झालं, अगणित पुण्य. म्हणून तुझे फार उपकार झाले, काहीतरी माग. हे म्हणे देवा मागण्यासाठी नाही केलं. मनुष्य जन्म मोठ्या भाग्याने मिळाला, भाग्याने लाभला देव, कुमार्गाने धाडू नको. म्हणून आपलं नामचिंतन करीत राहिलो आणि अखंड तुमच्या सेवेची आणि अशा संधी मिळाली म्हणून तुमची सेवा केली. नाही म्हणे काहीतरी माग. यांनी विचार केला, देव म्हणत आहे काहीतरी माग, आपण नाही म्हणतो देवाचा अपमान केल्यासारखं होईल. माझी इच्छा नाही म्हणे, पण धर्मपत्नी म्हणत राहते म्हणजे एखादी कुलदीपक असावा. सतरा वर्ष झाले ते मुलबाळ नव्हते. तर म्हणे ठीक आहे, मीच नागरा तुमच्या पोटी जन्म येतो. म्हणून नागाचा होतं मुलाचं नाव नगाजी ठेवलं. हा हा nagaji Maharaj चा जन्म सोळाशे शहात्तर पडला, सतराशे सहासष्ट मध्ये समाधीस्थ झाले.
nagaji Maharaj सोळाशे शहात्तर
नव्वद वर्षे राहिले nagaji Maharaj. nagaji Maharaj चं आडनाव शिंदे.
शिंदे,
हा, nagaji Maharaj चं सासूरवाड अल्लीपूर, किनगावकर.
अलीपूर. अच्छा अच्छा
हा, अजूनही तिथे पालखी जातात, यात्रा भरते.
अच्छा अच्छा
नगाजी महाराजांना एकच मुलगी होती, ते जवळच्या मंदिरच्या बाजूला आहे अतकरजी म्हणून, त्या घराण्यात त्या घराण्यात दिली.
अटकरजी. अच्छा अच्छा अच्छा.
सध्या जे सातवी पिढी आहे, छान भजन पूजन वाले आहे.
हा
nagaji Maharaj सुद्धा कीर्तन भजन करायचे. एक वेळ भद्रावती जवळ पिरली म्हणून गाव आहे, तिथे बराच देवीच्या नवरात्र निमित्त गेले महाराज. त्या देवीच्या नवरात्रामध्ये काही लोकांच्या अंगात देवी यायचे, देवी यायचे, लोकांना धागे दोरे द्यायचे आणि दारूचं तीर्थ वाटायचे.
हो
सगळे लोक घ्यायचं देवाचं तीर्थ म्हणून, पण नगाजी महाराजांनी घेतलं नाही.
हा
आणि ते लोकांना सांगायला लागले, जे जे आपणाशी ठावे ते दुसरं चांगलं सांगत राहावं की बाबा मनुष्य उद्या भाग्याने मिळाला, स्वैराचाराने वागू नये, याचा योग्य उपयोग करावा, आदर्श जीवन जगावं, दारूला स्पर्श करू नये, मांसाहार करू नये, राक्षसी आहार आहे. त्याच्यातला एक जण उठला, जनावरच्या गालपटा मोठ्यानं थापट मारली, लाल लाल गाल झालं, पाचही बोटू म्हट, पण महाराज एक शब्द बोलले नाही. कारण संताचे लक्षण, संत तुझी जाना जगी दया क्षमा ज्याचे अंगी, हे संताचे लक्षण. ते तेवढं मारूनही महाराजांनी सगळ्याला नमस्कार केला आणि गावाकडे यायला निघाले.
नमस्कार केला,
लोक त्याची टिंगलबाजी करायला लागले. एक वावरभर जागा, अरे अरे नगाजी पाहिलं नगाजी, अरे अरे नगाजी पाहिलं. महाराजांनी सहन केलं, पण देवांनी देवाला सहन नाही झालं.
सहन नाही झालं.
कारण तुकोबारायाचा अभंग आहे, संताशी क्षोभवी कोण्याही प्रकारे त्याचे नव्हे बरे तीही लोकी.
बरोबर आहे,
जे खऱ्या संताचा अपमान करतात त्यांना ते प्रायचित्त भोगावं लागते.
बरोबर.
एक वावरभर जागा जात नाही तर त्या गावाला आग लागली. nagaji Maharaj म्हणे अरे माझ्या कशाला माग लागली म्हणे, हे तुमच्या गावाला आग लागली म्हणे. तर सगळे लोक गावाकडे वळले आणि nagaji Maharaj गावाकडे आले. अशा प्रकारे नगाजी महाराजचं चरित्र ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आहे, चौदा अध्याय, त्याच्यात हे सगळे विषय आलेले आहेत. नंतर दुसरं एक छोटंसं उदाहरण आहे. nagaji Maharaj नेहमी कीर्तन भजन करायचे, तर नागरीवरून पारडीला येतात. त्या जंगल होता, चार चार किलोमीटरचा अंतर आहे, खूप जंगल होता.
हा हा तो आधी रस्ते नसेल.
तर येता घोड्यावरून येता येता एक सद्गृहस्थ भेटले आणि म्हणाले, नगाजी तुम्ही आईवडिलाची म्हणजे कीर्तन भजन तर करता, पण त्यासोबत आईवडिलाची सेवा करा.
सेवा.
आणि तेव्हापासून जे ते आई वडिलांची सेवा करायला लागले पुंडलिकासारखे, न कळे दिवस की राती अखंड लागलीशी ज्योती.
हा. हा.
ने पण पाटील लोकांच्या तर हजामतीला जावं लागे.
हा.
तर पाटलाकडे बोलावून आलं हजामतीसाठी, तर आई वडिलाची सेवा करीत लवकर नाही गेले.
हा.
देवाला चिंता पडली, आपला भक्त तर आई वडिलाची सेवा करत आहे ना, आई वडील तर हे मातृदेव भव पितृदेव भव आहे नाही, म्हणून आई वडिलाची सेवा करतात.
हा. बरोबर आहे.
स्वतः त्यांनी नगायचं रूप घेतलं भगवंतांनी आणि रामजी पाटलाची हजामत करायला गेले.
हा.
नंतर माणूस बोलवायला आला, हजामत झाल्यावर देव निघून गेले की नगाजीला पूर्वी पाटील लोक हजामत आली का जेवायला बनवे, माणसाला पाठवलं त्या नगाजी जेवायला बोलून गेले गेले नगाजी तर धोपटी घेऊन गेले.
बरोबर आहे.
त्याला का माहीत देवानं हजामत केली म्हणून.
बरोबर आहे.
अरे म्हणे तू आता हजामत करून गेला आणि धोपटी काय नाही नाही जी म्हणे आता मी आई वडिलाची सेवा करत होतो.
हा हा. हा.
मग कोण केली हजामत? न अशी हजामत केली म्हणे का अधुरी तुला अशी केलीच नाही, ते का देवाच्या हातची हजामत. आणि आरशात पाहो तर देवाचं रूप दिसे म्हणे, शंख चक्र गदा पद्म. आणि हजामती करणाऱ्याकडे पाहो तर नगाजीचं रूप दिसे म्हणे.
हा.
नगाजीला वाटलं भगवंतानी माझ्यासाठी खूप कष्टी झाले, बाहेर आले ना हात जोडले, भगवंता माझ्यासाठी तू कष्टी झाला, ढ ढ रडले.
बरोबर आहे.
अशा प्रकारे नगाजी महाराजांचे चरित्र आपल्या थोडक्यात सांगण्यात आलेलं आहे.
हा हा.
पुंडलिका वरदे गोपाळ स्वामी समर्थ nagaji Maharaj.
महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे इतिहास आहे नगाजी महाराजांचं ते आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. तर मला वाटते की तुम्हाला सगळं काही समजलं असेल. तर मी एक वेळा धन्यवाद करतो. तुमचं एकदा पूर्ण नाव?
नारायण वारुजी कडूकर, nagaji Maharaj देवस्थान पुजारी.
अं, देवस्थानाची पूर्ण जे रखवाली राहते आणि पूर्ण भजन पूजन जे राहते सगळे यांनी सांभाळतात. तर कधी तुम्ही आले आपल्या परडी गावामध्ये तर एकदा यांना भेट द्या, सगळे यांनी समजावून सांगतात. आणि यांचा स्वभाव खूप आवडला मला. मी मगाशी यांच्या घरी गेलो, सोप दिली आणि खूप चांगले बोलण्यात आहे. यांच्या घरचे पण सगळे चांगले बोलण्यात आहे. तर मला तर यांच्या घरी येऊन सगळा आनंद झाला आणि धन्यवाद माझ्याकडून. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा माध्यम म्हणजे असा की श्री संत नगाजी महाराज बद्दल लोकांना समजायला पाहिजे की म्हणजे कारण की आज ऑनलाईनचा युग असा आला आहे की सगळे ऑनलाईन साठी राहते, पुस्तकं वाचणारे खूप कमी आहे. तर मला वाटते की या माध्यमातून माझं कसं, आता मी एक शिक्षक आहे, तर मला असं वाटते की लोकांपर्यंत पण काही चांगल्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे. त्याकरता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवू की आपण परडीमध्ये आपलं घर कसं आहे, देवस्थान कसं आहे, आणखीनचे लोक कसे आहे, ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. आणि मी तुमचा खास करून धन्यवाद करतो की तुमचा तुम्ही वेळ काढला.
थोडक्यात आपण पाहूया, आपलं जीवन आदर्श बनवायचं असेल तर थोर महात्म्य होऊन गेले, चरित्र त्यांचे बघा जरा, आपण व्हावे त्यांच्याविषयी हात वाटतो बोध करा.
हा हा.
जोपर्यंत तुम्ही आम्ही थोर महात्म्यांचं चरित्र वाचत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या जीवनाची वाटचाल कळत नाही. नाहीतर असं मनुष्य किती शिकला जरी पण थोर महात्म्यांचे चरित्र त्याने आचरणात आणले नाही तर स्वैराचार आहे जीवन.
बरोबर आहे.
हो, मग सदाचाराला फार महत्व आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हा.
छान आहे, तुम्ही शिक्षक आहात.
हो हो.
याविषयी टिळकांचं उदाहरण आहे.
हा हा.
टिळकांचं असं उदाहरण आहे, त्यांचा ब्रीद वाक्य होते, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळणार. एका सद्गृहस्थांनी विचारलं, पाच वर्षाचा भाडेकरू निघत नाही तर इंग्रजांनी आपल्या देशात दीडशे वर्षे नाही राज्य केलं, ते कसे काय निघल?
राज राज्य
त्यावेळेस ते एक बोलले की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे प्रयत्नांती परमेश्वर. मग तो सद सद्गृहस्थ म्हणाला, जर तुम्हाला राज्य मिळालं तुम्ही कोण होणार, तुमचा काय उद्देश आहे? राष्ट्रपती होणार का पंतप्रधान का मुख्यमंत्री कोण होणार? त्याच्यावर त्यांनी छान उत्तर दिलं, मी राष्ट्रपती नाही होणार, पंतप्रधान नाही होणार, मुख्य कोण होणार? मग मी समाज शिक्षक होईल म्हणे. म्हणजे शिक्षकच समाजामध्ये परिवर्तन करू शकतात.
बरोबर आहे.
मग त्यांनी जो केसरी का पत्रक फार त्यामध्ये त्यांचे विचार आले. त्यामध्ये पुन्हा ते इंग्रज सरकार आपल्या भारतीयांना गुलामासारखे वागवायचे, चापकानं मारायचे.
बरोबर.
त्यावेळेस टिळकांनी म्हटलं, सरकारच्या डोके ठेकावणारा आहे काय?
बरोबर आहे.
एवढ्यासाठी ना सहा वर्षे शिक्षा झाली. त्यावेळेस टिळक म्हणाले, टिळक आता शिकले होते, बॅरिस्टर झालेले, सध्या तुमच्या हाती सत्ता आहे नाही, तुम्ही काही करू शकता, कोणती शिक्षा देऊ शकता, ते भोगण्यासाठी मी तयार आहो, पण तुमच्या उच्च न्यायालयापेक्षा ईश्वरी न्यायालय श्रेष्ठ आहे, तो माझा निकाल लावेल.
बरोबर.
आणि खरोखर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
बरोबर आहे. ठीक. हा. एक आमचा असा एक फोटो काढून घे.
मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि मी खास करून धन्यवाद करतो श्री नारायणजी कडूकर यांचा, ज्यांनी आपला वेळ काढून आपल्या चॅनलवरच्या प्रेक्षकांना nagaji Maharaj बद्दल संपूर्ण माहिती दिली. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या पद्धतीने आपल्याला श्री संत नगाजी महाराजांबद्दल संपूर्ण माहिती मिळाली, संपूर्ण माहिती आणखी जीवन चरित्रामध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला वाचण्याची आवड असेल तर ही जीवनचरित्र एकदा वाचून बघा, तुम्हाला पण वाचायला आवडेल. जीवनचरित्र ग्रंथ घ्यायचा असेल तर मंदिराच्या परिसरामध्ये साहित्य कक्ष आहे, तिथून तुम्ही हे चरित्र ग्रंथ घेऊ शकता. या सुंदर भेटबद्दल मी श्री नारायणजी कडूकर यांचा खूप खूप मनापूर्वक धन्यवाद करतो आणि मनापासून खरंच मी धन्यवाद करतो, ज्यांनी मला एवढं चांगलं गाईड केलं आणि आपल्या प्रेक्षकांना एवढी सुंदर माहिती दिली. आ, खूप मी धन्यवाद करतो.
आणि मला असं वाटते की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल, तर यासाठी हा व्हिडिओ खूप लोकांना शेअर करा, तुमच्या घरच्या लोकांना शेअर करा. म्हणजे श्री संत नगाजी महाराजांबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या लोकांना पण माहिती मिळाली पाहिजे मला असं वाटते. श्री महालक्ष्मी जगदंबा माता देवस्थान कोराडीमधला संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तो पण बघायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.